नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
बहुजन समाज पार्टीचा नारी के सन्मान में
हा सर, आपण धाराशिव जिल्ह्यावर आलेला आहात, काय सांगाल सर?
अ, तुमचं खूप खूप धन्यवाद की आज तुम्ही या कार्यक्रमाला इथे आले आणि आम्हाला या संदर्भामध्ये विचारत आहात, तर तुमच्या चॅनलचं, तुमच्या यूट्यूब चॅनलचं खूप खूप धन्यवाद. मी तुम्हाला सांगू इच्छितो की अ, या महाराष्ट्रामध्ये परमादरणीय बहिणजी यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या आदेशान्वये, तसेच माननीय आकाश आनंदजी यांच्या व माननीय राजाराम साहेब यांच्या निर्देशानुसार मी इथे आलेलो आहो. या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परमादरणीय बहिणजीच्या आदेशान्वये आम्ही संघटन बनवण्याचं काम मोठ्या जोमामध्ये पूर्ण महाराष्ट्रात करतो आहे. त्याचाच एक हिस्सा म्हणून, त्याचाच एक भाग म्हणून आज धाराशिव या जिल्ह्याची संघटन समीक्षा विधानसभापर्यंत, सेक्टरपर्यंत आम्ही आज घेतली आणि त्या माध्यमातून संपूर्ण कार्यकर्त्यांच्यामध्ये एक जोश निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि बहिणजीची जे दिशानिर्देश आहे, बहिणजींना जे या देशामध्ये फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, मान्यवर कांशीराम साहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि ते स्वप्न संघटन बनवल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. हे जे ब्रीदवाक्य परमादरणीय बहिणजींनी दिलेलं आहे, त्या ब्रीदवाक्यावर चालून संपूर्ण महाराष्ट्राच्या छत्तीसही जिल्ह्यामध्ये एक चांगलं संघटन, बहिणजीच्या स्वप्नातलं संघटन निर्माण करून त्यांना महापुरुषाच्या विचारधारेनं निर्माण करणारी इथे शासन व्यवस्था निर्माण करण्यासाठी आम्ही हे सगळं काम करतो आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे, या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे आमचे स्टेटचे, जिल्ह्याचे, झोनचे पदाधिकारी, विधानसभेचे पदाधिकारी, त्यामध्ये महिला कार्यकर्त्या, युवा कार्यकर्ता आणि सेक्टरचे पदाधिकारी कामाला लागलेले आहे. मला पूर्ण विश्वास आहे येणाऱ्या स्थानिक संघ स्वराज्य संस्थेमध्ये बहुजन समाज पार्टी खूप चांगला रिझल्ट इथे देईल.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अ, निवडणुकीमध्ये पक्षाची भूमिका काय असणार आहे?
पक्षाची भूमिका तर हीच आहे. पक्ष हा सर्वसामान्याचा पक्ष आहे.
बाकीचे जे पक्ष आहे ते कुठल्या तरी विचारधारेला आणि सर्वसामान्य लोकांना च्या समस्या निर निर्माण करणारा हा प करणारे हे बाकीचे पक्ष आहेत. पण बहुजन समाज पार्टी ही सर्वसामान्याची आणि तळागाळातल्या लोकांची, वंचिताची, शोषितांची आणि S C S T O B C minority आणि ओपन सर्व समाजाची पार्टी आहे. तर बहुजन समाज पार्टी इथे या समाजावर होणारे अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी जेव्हापासून या पार्टीची स्थापना झाली तेव्हापासून काम करते आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भरघोस यश निर्माण करायचं, प्राप्त करायचं आणि संपूर्ण बहुजन समाजावर होणारे अन्याय अत्याचार आहे यांना दूर करण्याचं काम परमादरणीय बहिणजीची यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही करणार आहोत.
पक्ष स्वबळावर लढणार का युती?
बहुजन समाज पार्टी नेहमी स्वबळावर लढतो, कारण की बहिणजीचं हे मत आहे आणि मान्यवर साहेबांचं हे मत आहे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आणि या मतानुसार या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये बहुजन समाज पार्टी, बहुजन समाज हा हत्तीच्या विशालकार शरीरासारखा समाज आहे. आम्ही पंच्याऐंशी टक्के समाज आहोत, तर आम्ही कोणाशी युती करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आमचा नारा आहे जाती तोडो समाज जोडो, आणि आम्ही भाईचारा निर्माण करून या देशामध्ये संपूर्ण समाजाला एकत्रित करून या समाजावर होणारे अन्याय अत्याचार दूर करण्याचा प्रयत्न या इलेक्शनच्या माध्यमातून करतो आहे. म्हणून आम्ही कोणासोबत युती करत नाही, तर आम्ही स्वतःच्या भरोशावर लढत असतो.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.